छत्रपती संभाजीनगर शहरातील बजरंग चौक परिसरात राहणाऱ्या एका 26 वर्षीय विवाहित डॉक्टर तरुणीने गळफास घेऊन आत्महत्या केल्याची घटना समोर आली आहे. लग्नानंतर अवघ्या 4 महिन्यातच पतीच्या त्रासाला कंटाळून या पत्नीने गळफास घेतला आहे. प्रतीक्षा प्रीतम गवारे असं या विवाहितेचे नाव आहे. पती हा वारंवार चारित्र्यावर संशय घेत होता. शिवाय माहेरून हुंड्याचे पैसे आणि फर्निचरसाठी पैसे आणण्याचा तगादा लावत होता. त्यामुळे कंटाळलेल्या या डॉक्टर पत्नीने आपले आयुष्य संपवले. पतीला फोन करून प्रतीक्षाने घरी बोलवले, मात्र तो येण्यापूर्वीच तिने गळफास घेतलेला होता. या प्रकरणी सिडको पोलीस ठाण्यात आकस्मिक मृत्यूची नोंद करण्यात आली. प्रतीक्षा मूळची कन्नड तालुक्यातील होती. MBBS झालेल्या प्रतीक्षाचा प्रीतम गवारे याच्याशी मार्च महिन्यातच विवाह झाला. पण लग्नानंतर काही दिवसांनीच त्याने प्रतीक्षाला त्रास द्यायला सुरुवात केली. प्रीतम तिच्यावर संशय घेत होता. वडिलांकडून पैसे आण, घरासाठी फर्निचरसाठी पैसे आण अशा मागण्या करत होता.